नमस्कार, आज बघूया साठ्याची करंजी. बघू शकता या करंजीला किती लेयर आलेले आहेत आणि अगदी दात नसलेल्यांना सुद्धा ही करंजी खाता येईल एवढी मऊ होते आणि खुसखुशीत सुद्धा होते. आमच्याकडे अशाच पद्धतीने करंजा बनवतात माझी पणजी, आजी, आई. हीच करंजीची रेसिपी चालत आलेली आहे आणि पुढे मी सुद्धा अशाच पद्धतीने करंजा बनवते. करंजा बनवण्याची प्रोसेस थोडीशी मोठी आहे, म्हणजे गव्हापासनं सुजी बनवतात आणि त्यापासनं ही करंजी बनवली जाते, पण टेस्ट एक नंबर कमालीची लागते. चला तर मग बघूया ही साठ्याची करंजी कशी बनवायची. तर सगळ्यात आधी करंजी बनवण्यासाठी रवा भिजणं खूप महत्त्वाचं आहे. वरच्या आवरणासाठी चार ते पाच तास तरी रवा भिजावा लागतो, म्हणून सगळ्यात आधी रवा भिजवून घ्यायचा. दोन वाटी रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय आणि कच्चा आहे रवा. त्यात मीठ घातलं थोडंसं आणि सात ते आठ चमचे तूप कडकडीत गरम करून त्याचं मोहन घातलेलं आहे. आता हे तुपाचं मोहन या रव्याला छान लावून घ्यायचं, याच्यामुळेच छान खुसखुशीतपणा येतो करंजीला. तर बघा हे तुपाचं मोहन लावून झाले रव्याला. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट रवा भिजवायचा आहे. म्हणजे गव्हाची जी कणिक भिजवतो चपात्यासाठी त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट भिजवायचा आहे. पातळ भिजवू नका, घट्ट भिजवा. आता थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा बनवून घेणार आहे. जेवढ्या दिसायला सुंदर दिसतात या करंजा तेवढ्याच टेस्टी होतात. तर बघा इथे घट्ट असा गोळा मळून घेतलेला आहे आणि आता कमीत कमी तीन चार तास तरी हे असं झाकून ठेवायचं आहे. रवा छान भिजू द्यायचा. आता हे भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. आता त्याच्यातलं सारण बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी इथे मोठ्या दोन वाट्या सुजी घेतलेली आहे. आता ही सुजी कशी बनवली ते मी सांगते. तर एक किलो गहू स्वच्छ धुवून घेतला पाण्यात टाकून आणि चाळणीमध्ये काढून घेतला. पाणी निथरलं की कपड्यामध्ये गच्च बांधून ठेवायचा गहू चार ते पाच तास तरी. चार पाच तासानंतर बांधून ठेवलेला गहू कपड्यावरती फॅनखाली पसरवून घ्यायचा दळण्याच्या आधी अर्धा तास तरी, आणि नंतर मग गिरणीमधून त्याची सोजी काढून आणायची. गहू थोडासा ओलसर असल्यामुळं सोजी छान निघते. आता ही सोजी एका पातळ कपड्याने किंवा जी मैदा चाळण्याची चाळणी असते त्याने दोन वेळा चाळून त्यातला रवा वेगळा करायचा आणि सोजी वेगळी करायची.
तर बघा, ही अशा प्रकारे सोजी बनवतात. ही सोजी कढईमध्ये घालून छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. भाजतेवेळी याच्यात थोड्याशा गाठी होतात, पण गार झाल्यानंतर चाळणीने एकदा गाळून गाठी फोडून घ्यायच्या. आता बघा, चाळणीने गाळून गाठी फोडून घेतल्यात. आता जेवढी सोजी आहे त्याच्यात तेवढेच साखर घालायची आहे. अजिबात कमी साखर घालायची नाही, दोन तीन चमचे जास्त घातली तरी चालेल, पण कमी घालायचं नाही. आता साखर घातल्यानंतर याच्यात थोडेसे काजू बदाम मनुकाचे काप घातले आणि अर्धी वाटी खिसलेला खोबऱ्याचा खीस घातला आणि याच्यात पाव वाटी तूप घातलेला आहे. हे जे सारण आहे ते थोडंसं ओलसर झालं पाहिजे तुपामुळे, म्हणजे खातेवेळी खूप जास्त ड्राय लागणार नाही. तर बघा, तूप घालून हे सारण मिक्स करून घेतलं. गरम तूप घालायचं नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरवर जे तूप असतं तेच घाला. तर आता हाताने छान हे तूप या सारणाला लावून घ्यायचं आहे. आणि बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे तूप लावल्यानंतर सारण अशा प्रकारे थोडंसं ओलसर झालं पाहिजे. बघा, आता हे सारण तयार झालेलं आहे. आता तीन ते चार तास झालेली आहेत आणि रवा छान भिजलेला आहे. मी त्याला अशा प्रकारे तोडून घेतलेला आहे, कारण की याला आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे छान. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे प्लस मोडवरती मिक्सर फिरवते, बंद चालू करत करत, आणि छान मऊ करून घेते. तुमच्याकडे खलबत्ता असेल तर त्याच्यामध्ये कुटून बनवा किंवा पाटा वरवंट्यावर सुद्धा ठेचून हे पीठ मऊ करून घेऊ शकता. तर बघा, आता मिक्सरला बंद चालू करत करत हे पीठ फिरवून घेतलंय आणि छान मऊ झालंय. एका ताटामध्ये काढून घेतलं आणि पुन्हा एकदा छान मऊ होईपर्यंत मळून घेतलं तीन ते चार मिनिटं. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्यात चपात्या लाटायच्यात. तर या पिठाचे तोडून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचेत. तर इथे दोन वाटी रवा वापरला होता मी, तर त्याच्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे चार गोळे बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि हे बनवल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये किंवा पातेल्यात ठेवा, पातेल्यावर झाकण ठेवा. हवा लागली की हे ड्राय होतं आणि लाटते वेळी व्यवस्थित लाटलं जात नाही. आता हे गोळे एका डब्यामध्ये ठेवून दिले झाकण लावून, तोपर्यंत साठा बनवून घेऊ. एका वाटीमध्ये मी चार चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्याच्यात तीन चमचे तूप घातलं. कॉर्नफ्लोअर नसेल तर त्याच्याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आता हे मिक्स केलं छान आणि अशा प्रकारे साठा बनवून घेतला. खूप जास्त पातळ साठा बनवायचा नाही. तूप थोडंसं कमी वाटलं तर अजून थोडंसं घाला किंवा जास्त पातळ झालं तर थोडंसं कॉर्नफ्लोअर घालू शकता. साठा बनवून झालेला आहे आणि आता जे पिठाचे गोळे बनवले होते त्याच्यापासून पातळ चपाती लाटून घ्यायची. जेवढी जमेल तेवढी पातळ लाटायची आहे. तर बघा इथे मी पातळ चपाती लाटून घेतली आणि एका ताटामध्ये ठेवली आहे. याच्यावर कपडा झाकून घ्यायचा, नाहीतर हवेने ड्राय होतं. आता दुसरी चपातीसुद्धा सेम पद्धतीने पातळ लाटून घेतली. तर आता त्यातली एक चपाती घेऊन त्याच्यावरती साठा लावून घ्यायचा. साठा छान सगळीकडे एकसारखा लावायचा आणि अगदी काठोकाठ लावायचा आहे. आता साठा लावून झाल्यानंतर याच्यावरती दुसरी चपाती ठेवायची. तुम्ही एकावर एक दोन किंवा तीन ठेवून याचा रोल बनवू शकता. तर आता दुसरी चपाती ठेवली, मी फक्त दोन चपात्यांचाच बनवणार आहे. याच्यावरती पुन्हा साठा लावायचा आणि आता याचा रोल करायचा आहे. रोल करते वेळी खूप जास्त लूज नाही करायचा रोल, थोडासा प्रेस करून रोल करायचा आहे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे याचा रोल बनवून घ्यायचा. थोडासा घट्ट असा रोल करायचा आणि रोल करून झाल्यानंतर वरच्या साईडने याला अशा प्रकारे चपटा आकार देऊन घ्यायचा आहे हाताने बघा. आणि आता याला कट करून घ्यायचं आहे. कोणत्या आकारात करंजी बनवणार आहात, खूप मोठी, मीडियम किंवा लहान, त्या आकारात कट करायचं. आता हे कट करून झालेलं आहे आणि जो शेवटचे दोन्ही भाग असतात ते एकत्र करायचे. खूप छोटे छोटे असतात एवढं आणि एवढं जास्त लेअर नसतात, त्याच्यामुळे एकत्र करून बनवायचं. तर बघा अशा पद्धतीने याला बोटाने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे लेअर छान बसतात एकावर एक. आता हे एका पातेल्यात काढून घ्यायचं आणि याच्यावरती कापड झाकायचा किंवा एखाद्या डब्यामध्ये ठेवायचं. हवा लागू द्यायची नाही, हवा लागली तर ते कडक होतं, लाटलं जात नाही, म्हणून पातेल्यात ठेवून वरून कापड झाका किंवा प्लेट झाका. आता यातला एक पिठाचा बनवलेला गोळा घेतलाय आणि ते जसा आकार आहे त्याचा तसंच लाटायचं आहे. चौकोनी आकारात कट केलं होतं तर चौकोनीच आकारात हे लाटायचं आहे, अजिबात गोल लाटायचं नाही.
लाटतेवेळी कडा थोड्याशा जाड ठेवायच्या, म्हणजे करंजी जेव्हा आपण भरून बंद करतो तेव्हा कडा व्यवस्थित बंद झाल्या पाहिजे त्याच्या, म्हणून मग थोडंसं जाड ठेवायच्या कडा. बघा आता हे लाटून झालेलं आहे. आता करंजी भरून घेऊ. तर याला पाणी लावून घ्यायचं आहे साईडने, म्हणजे करंजी बंद होते छान, आतमध्ये तेल जात नाही तळतेवेळी. आता कुठलाही एक कोपरा पकडायचा आणि त्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचे. बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चौकोनी लाटल्यामुळं सहज एकात कोपरा पकडता येतो. आता जे सारण बनवलं होतं ते याच्यात भरायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करंजी बंद करून घ्यायची. तीन बोटाचा वापर करायचा आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने सारण आतमध्ये प्रेस करायचं आणि एका हाताने तीन बोटांनी करंजी बंद करून घ्यायची. बघा अशा प्रकारे ही करंजी बंद करून झालेली आहे आणि खूप सुंदर आकार आलाय करंजीला. करंजी अशा प्रकारे एकदा व्यवस्थित प्रेस करून घ्यायची, म्हणजे तेलात टाकल्यानंतर फुटणार नाही. चांगलं त्याचे बंद करून घ्यायच्या कडा. आणि आता अशाच प्रकारे बाकीच्या करंज्यासुद्धा बनवून घेणार आहे. तर अजून एक करंजी मी लाटून आणि भरून दाखवते, म्हणजे लक्षात येईल. तर बघा चौकोनी लाटल्यामुळं याला कडा छान येतात. तर कुठलीही एक कडा पकडायची आणि त्याला प्रेस करायचं आणि याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता सारण छान जास्त भरायचं दाबून, म्हणजे करंजी छान लागते खायला आणि आकारही व्यवस्थित येतो. तर बघा अंगठ्याच्या साहाय्याने सारण आतमध्ये दाबायचं एका हाताने आणि दुसऱ्या हाताच्या तीन बोटांनी करंजी बंद करून घ्यायची अशा प्रकारे. आणि बंद करून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तेलात टाकल्यावर फुटणार नाही. आणि अशाच प्रकारे बाकीच्या सगळ्या करंज्या बनवून घेणार आहे. करंज्या बनवल्यानंतर पाच एक मिनटं ताटामध्ये अशाच पसरवून राहू द्यायच्या आणि थोड्याशा ड्राय झाल्या की मग एकाला एक लावून अशा ठेवायच्या. सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या अशाच पद्धतीने. लगेचच बनवल्या बनवल्या एकाला एक लागून ठेवल्या तर त्या ओल्या असल्यामुळे चिटकतात, त्यामुळे थोड्याशा ड्राय झाल्या की मग एकाला एक लागून ठेवायच्या. आणि आता तळून घेऊया. तर तळण्यासाठी तेल खूप कमी गरम करायचं, म्हणजे अगदी कोमट तेल करायचं आहे, खूप गरम तेल करायचं नाही, कारण की करंजी खूप लेअर नाजूक असतात. तेल गरम केलं की लगेचच ती लाल होते, म्हणून कोमट तेलामध्येच करंजी तळायची आहे. बघा तेलाला खूप कमी बुडबुडे येत आहे, म्हणजे तेल कोमट आहे आणि स्लो गॅसच्या फ्लेमवरतीच करंजी तळायची. करंजी तळायला खूप वेळ लागत नाही, कारण लेअर खूप नाजूक आहेत, लगेच तळल्या जातात. बघा खालच्या साईडने तळून झाल्या की साईड पलटायची.
अगदी हलक्या हाताने करायचं आहे, खूप नाजूक होतात या करंज्या. आणि बघा किती छान लेयर सुटलेल्या आहेत या करंजीला. करंजी तळायला जास्त वेळ लागत नाही, दोन तीन मिनिटामध्ये करंजी तळली जाते व्यवस्थित. आणि आता ही करंजी छान साईड पलटून तळून घेणार आहे. मस्त लेयर आल्यात करंजीला. खूप जास्त लाल रंग करायचा नाही. आता या करंज्या तळल्यात काढून घेऊ. रंग पांढरा वाटतोय पण त्या परफेक्ट तळलेल्या आहेत, कारण करंज्या खूप नाजूक होतात याच्या लेयर आणि छान तळल्या जातात लवकर, त्याच्यामुळे लाल करायची गरज नाही, अगदी परफेक्ट तळलेल्या आहेत. आणि खूप सुंदर लेयर आल्यात करंज्यांना. आता बाकीच्या करंज्यासुद्धा मस्त अशाच तळून घ्यायच्या. फक्त एक लक्षात ठेवा की गरम तेलामध्ये करंजी तळायची नाही, कोमट तेलामध्येच गॅसच्या स्लो फ्लेमवरती करंजी तळायची आहे. आणि बाकीच्या सगळ्या करंज्यासुद्धा मस्त अशाच पद्धतीने एकसारख्या रंगावरती तळून घेणार आहे. खूप सुंदर लेयर आहे त्या करंज्यांना, रंगसुद्धा खूप मस्त आलाय. आमच्याकडे लग्नाच्या रुखवतासाठी या करंज्या बनवतात. खूप मस्त या करंज्या बघा झालेल्या आहेत आणि खूप छान लेयर आलेले आहेत. ओठाने सुद्धा खाता येईल एवढ्या मऊसूत या करंज्या होतात आणि खूप टेस्टी होतात. तर घरीच गव्हापासनं सुजी काढून या करंज्या बनवतात आमच्याकडे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा करंजी बनवून बघा, खूप टेस्टी रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.